महावितरण विभागानं विविध पदांसाठी पदभरतीची जाहिरात प्रसिद्ध केली होती. त्यानुसार उमेदवारांनी महावितरण विभागाकडे अर्ज देखील केला. मात्र अचानक ही पदभरती शासनानं रद्द केल्यामुळे परीक्षार्थींनी रोष व्यक्त केलाय. ही पदभरती दिलेल्या वेळातच घेण्यात यावी अशी मागणी अमरावतीमधील परीक्षार्थींनी केली आहे.
महापारेषणने भरती काढली होती 2023ला, पण भरतीला 2 वर्ष झाले पण पेपर झाला नाही. आणि नंतर आता काय केलं त्यांनी की 6 महिन्याच्या आधीच आम्हाला तारखा देत होते, तारखावर तारखा देत होते, पण एक्झाम झाली नाही. मार्च महिन्यामध्ये एक्झाम होणार होती, पण ते पण पोस्टपोन करण्यात आली. पण आमच्या अशाच मागण्या आहे की त्यांनी कालच आम्हाला न कळवता काही म्हणजे काही माहिती न सांगता आम्हाला काल नोटिफिकेशन दिली की पेपर जो आहे तुमचा तो आता नवीन नोटिफिकेशन येणार आहे, नवीन अर्ज मुलं भरणार आहे. पण त्यामुळे काय झालं आहे की जे आधी आम्ही अर्ज भरले होते 2000 म्हणजे 4-5 4 वर्ष झाले आम्हाला आता प्रिपरेशन करतो आम्ही. हा आमच्यावर झालेला अन्याय आहे की नंतर जे प्रक्रिया आहे ती आता कॅन्सल केली आहे पूर्ण. जे ITIची मुलं आहे, जे इंजिनिअरिंग झाले आहे त्यांच्यासाठी पण जागा निघाल्या होत्या, त्यासाठी 3 लाख मुलांनी अर्ज दाखल केले होते 3000 जागेसाठी. हा सगळा आमच्यावर झालेला अन्याय, तो अन्याय दूर करण्यासाठी सरकारने काहीतरी नियोजन करावे अशी आमची मागणी आहे. अन्यथा आम्ही रस्त्यावरून आंदोलन करू.